जुलै महिना या 5 राशींसाठी ठरणार वरदान, मिळेल राजवैभव आणि लखपती होण्याची सुवर्णसंधी. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. ज्योतिषशास्त्रानुसार जुलै 2024मध्ये अनेक ग्रहांचे गोचर होत आहे. जुलै सुरू होण्यापूर्वीच बुध आणि शुक्र उगवतील. या दोन ग्रहांच्या उपस्थितीमुळे करिअर आणि आर्थिक बाबतीत अनेक राशींचे नुकसान होत होते. जुलैमध्ये शुक्र पारगमन करेल आणि चंद्र कर्क राशीत प्रवेश करेल. त्याचप्रमाणे ग्रहांचा राजा सूर्य देखील कर्क राशीत प्रवेश करेल. मंगळ आणि गुरुची स्थितीही विशेष असेल. जुलैमधील या ग्रहस्थिती 5 राशीच्या लोकांसाठी खूप फायदेशीर ठरणार आहेत. जुलै महिन्यातील 5 भाग्यशाली राशी. वृषभ रास, लाभ मिळण्याच्या अनेक संधी मिळतील. व्यावसायिकांचे करार निश्चित होतील, तर नोकरी करणाऱ्यांना नवीन नोकरीच्या ऑफर मिळतील. तुम्हाला एकापेक्षा जास्त स्रोताकडून पैसे मिळतील. असे म्हणूया की मोठे यश तुमची वाट पाहत आहे. तुमचा आत्मविश्वास वाढेल. कर्क रास, तुमचा आत्मविश्वास वाढेल. तुम्ही उच्च विचार कराल आणि तुमची स्वप्ने पूर्ण करण्यासाठी प्रयत्नही कराल. प्रगती मिळेल. करिअरसाठी हा काळ उत्तम आहे. तुम्हाला नवीन नोकरीची ऑफर मिळू शकते. उत्पन्न वाढेल. जीवनसाथीकडून सहकार्य मिळेल. कन्या रास, तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात नफा आणि यश मिळण्याची शक्यता आहे. यावेळी तुमचे नशीब चांगले राहील आणि अवघड कामेही सहज पूर्ण होतील असे म्हणता येईल. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. अधिक पैसे येतील आणि बचत करण्यातही तुम्ही यशस्वी व्हाल. गुंतवणुकीवर चांगला परतावा मिळू शकतो. तूळ रास, करिअरसाठी हा काळ वरदानाचा आहे. ज्या विशेष संधीची तुम्ही वाट पाहत होता ती आता येईल. तुम्ही विजयाच्या मार्गावर आहात. तुम्ही तुमच्या कार्यक्षेत्रात तज्ज्ञ म्हणून उदयास याल. बँक बॅलन्स वाढेल. या कालावधी तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये काही मोठे यश मिळवून देऊ शकतो. मकर रास, जीवनात भौतिक सुखसोयी वाढतील. करिअरमध्ये प्रगतीचा वेग चांगला राहील. कामाबरोबरच विश्रांतीही मिळेल. प्रगतीचे राजमार्ग खुले होईल. नवीन संधी मिळतील. घरात आनंदाचे वातावरण राहील. उत्पन्नाची टक्केवारी वाढलेली राहील. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री महालक्ष्मी लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.